बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत आज पावसानं विश्रांती घेतली. त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी इशारा पातळीच्या खाली म्हणजे अडतीस फुटावर आली आहे. अजूनही जिल्ह्यातील सत्तेचाळीस बंधारे पाण्याखाली असून आज दिवसभरात पंचगंगेची पाणी पातळी तेरा इंचानं कमी झाली. दरम्यान बुधवारी Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. त्यानंतरचे तीन दिवस मात्र ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं महापूरमुक्त Kolhapur चं चित्र स्पष्ट होऊ लागलंय. अलमट्टी धरणातून अजूनही दोन लाख क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू आहे.
आज सकाळी सहा वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी एकोणचाळीस फूट एक इंच होती, तर चोपन्न बंधारे पाण्याखाली होते. सायंकाळी सहा वाजता तीच पाणी पातळी अडतीस फुटावर आली, तर सत्तेचाळीस बंधारे पाण्याखाली आहेत. आज दिवसभर ऊन पावसाचा खेळ अनुभवायला मिळाला. अधूनमधून पावसाच्या मुसळधार सरी कोसळल्या, पण तुलनेनं उघडीपही पाहायला मिळाली. धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कमी झालाय, पण अजूनही नद्यांची पाणी पातळी संथ गतीनं कमी होतीये. आज Kolhapur ला ग्रीन अलर्ट होता, तो खरा ठरवत वरुण राजानं आज विश्रांती घेतली. तर बुधवारी जिल्ह्याला येलो अलर्ट असून तिथून पुढं तीन दिवस मात्र ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी कमी होऊन Kolhapur जिल्हा पूरमुक्त होईल अशी आशा आहे.